रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 26 एप्रिलला आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. त्यानिमित्ताने काही विशेष सेवा आपल्याला 20 तारखेपासूनच करायच्या आहेत, म्हणजे 20 एप्रिलपासूनच करावयाच्या आहेत. मग या सर्व सेवा आपल्याला 7 दिवसामध्ये पूर्ण करायच्या आहेत. आता प्रपंच म्हटलं की दुःख, अडचणी नाही का, काही तक्रारी, या सर्व आपल्याला जर दूर करायच्या असेल तर आपल्या प्रपंचातील सर्व अडचणी आपल्याला जर दूर करायच्या असेल तर या सेवा आपण करावयाच्या आहेत. आणि दरवर्षीच स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सर्व सेवा करत असतो. जे स्वामी भक्त आहेत त्यांना तर सांगण्याची गरज नाही, पण जर आपल्याला स्वकल्याण करून घ्यायचं असेल, आपल्या कुटुंबाचं कल्याण करून घ्यायचं असेल तर आपणही या सेवा केल्या पाहिजे. तर या सेवा का करायच्या? हे स्वामी समर्थ महाराज कोण आहेत? तर हे स्वामी समर्थ महाराज म्हणजे दत्तगुरूंचा अवतार आहे. हेच श्रीपाद श्रीवल्लभ यांचा सुद्धा अवतार आहेत. म्हणून कुठलीही सेवा करा, कोणत्याही देवतेची सेवा करा, ती एकाच भगवंतापर्यंत जाऊन पोहोचणार आहे. चला तर मग स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्याला कोणकोणत्या सेवा करता येतील त्यातील काही सेवा मी आज आपल्यासमोर सांगणार आहे. तर सर्वात अगोदर 7 दिवसामध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतो. त्यानंतर स्वामी लीलामृत या ग्रंथाचं सुद्धा आपल्याला वाचन करता येते. त्यानंतर 7 दिवसात होणारं जे गुरुचरित्र पारायण आहे त्याचं सुद्धा आपल्याला पारायण या दिवसामध्ये करता येतं. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं जे चरित्रामृत आहे त्याचं सुद्धा पारायण आपल्याला या दिवसामध्ये करता येतं, कारण आपल्याकडे 7 दिवस असतात आणि नाही काही जमलं तर अखंड नामजप तरी आपण या दिवसामध्ये करू शकतो. अशाच पद्धतीने 9 दिवसाचं आपण नवनाथ महाराजांचं जे पारायण आहे ते करतो नवनाथ ग्रंथाचं, पण आपल्याकडे 7 दिवस असल्यामुळे या 7 दिवसामध्येच आपल्याला नवनाथ ग्रंथाचं सुद्धा पारायण करता येतं. ज्यांना शक्य होईल त्यांना हे अगदी करण्यासारखं आहे. पण काही जण म्हणतील आम्हाला कुठल्याही प्रकारचा वेळ नाही, मग आम्ही काय करायचं? तर आमच्या साधू संतांनी सांगितल्याप्रमाणे उठता बैसता काय करायचं तर भगवंताचं भजन करायचं, नाही का. हरिबोला भांडता, हरिबोला कांडता, सर्व कार्य करिता हरिबोला, नाही का. सगळं काम करत असताना सुद्धा मन भगवंताकडे जर लावलं आणि भगवंताचं भजन केलं तर तुम्ही केलेलं भजन, केलेलं चिंतन, केलेलं नामस्मरण देवापर्यंत जाऊन पोहोचत असतं. म्हणून एखाद्याच्याने जर काहीच झालं नाही तर मग त्याने अखंड भजन केलं तरी सुद्धा ते सुद्धा देवापर्यंत जाऊन पोहोचणार आहे. सर्वात महत्वाची सेवा, ज्यांना पारायण करणं शक्य नाही अशांनी काय करायचं, तर या 7 दिवसामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 21 माळी जप करायचा आहे. आता हा जप उठता बसता आपल्याला करता येणार नाही. एकाच जागेवर बसून देव्हाऱ्यासमोर दिवा लावून, देवासमोर दिवा लावून, अगरबत्ती प्रज्वलित करून हा जप आपल्याला करायचा आहे. आणि जप करताना सुद्धा आपलं जे अंतःकरण वृत्ती आहे ती भगवंताशी एकाकार झाली पाहिजे, तरच केलेलं भजन, केलेलं नामस्मरण देवापर्यंत जाऊन पोहोचतं. आणि भगवान परमात्मा जो आहे तो कसा आहे, अगदी उभा आहे आपल्यासाठी की केव्हा भक्त येतो नाही का, आणि केव्हा मला आवाज देतो, पण आपला आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे. आणि तो आवाज केव्हा जाईल देवापर्यंत, जे आपलं भजन आहे ते केव्हा पोहोचेल भगवंतापर्यंत, जेव्हा आपल्या अंतःकरणाची शुद्धी होईल. कारण परमार्थ नामस्मरण हा श्रद्धेचा विषय आहे. अंतःकरणातून जर केलं तरच ते देवापर्यंत जाऊन पोहोचतं. म्हणून अगदी तल्लीन होऊन कुठल्याही प्रकारची मनात कुठल्याही प्रकारची शंका आणायची नाही. हे काम राहिलं असेल, ते काम झालं असेल, कुठल्याही प्रकारचे विचार मनात न आणता आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणून स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण 20 ते 26 दिवसामध्ये जितक्या सेवा आपल्याला करता येतील तितक्या करा आणि महाराजांची कृपा प्राप्त करा. रामकृष्ण हरी.